नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त मित्रांनो भव्य दिव्य सावली देसाईचं बिंजोडचं मैदान संपन्न झालं होतं. त्या मैदानात देखील मित्रांनो सर्व रती महारथी आणि टॉपचे नंदी मित्रांनो आपला बघायला मिळाले होते. घाटावरून, बुलढाण्यावरून, जालन्यावरून मित्रांनो या मैदानात नंदी आले होते. आणि मित्रांनो आज 28 जानेवारी, आज मित्रांनो bhivri patharwadi येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो आज संपन्न झालं आहे. या मैदानात देखील रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आज आले आहेत. आणि मित्रांनो भरपूर वेळ झाला या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण नक्की कशावर आहे, मी सकाळी जे अपडेट टाकलं होतं त्याच्यावरती सारखे कमेंट येत होत्या लाईव्ह प्रक्षेपण कशावरती आहे, त्यासाठी मित्रांनो मी व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो आजच्या मैदानाचं bhivri patharwadi मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC live या चॅनलवरती. पुन्हा एकदा सांगतो, STC लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण जाऊन बघा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्याच बैलगाडी क्षेत्रातील अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.